नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे fun and life with Jyoti. इथे मी माझ्या छोट्या मुलीला चिकूला तेल लावत आहे. जे राईचं तेल असतं, ज्याच्यामध्ये ओवा आणि लसूण गरम करून ते मी कडवून थंड करून तिला लावत होते, कारण तिला खूप सर्दीचा त्रास झाला होता आणि औषध वगैरे घेऊन पण तिला तिथे फरक नाही पडला होता, म्हणून मी तिची मालिश करत होते तेलाने. इथे आम्ही ऑर्डर केलं होतं रिंग लाईट. हे रिंग लाईट फील्ड लाईटचं रिंग लाईट होतं, ते बघू शकताय तुम्ही. तर ते आमचं असेंबल करायचं चाललेलं होतं, ते पण रात्रीचे एक वाजता आम्ही असेंबल करत होतो. तर बघा ते कोणत्या पद्धतीनं सेट करायचं ते बघायचं चाललेलं होतं, कारण आम्ही ऑर्डर केलेलं बारानंतर, तर पंधरा मिनटात आम्हाला ब्लिंकिटमधून हे डिलिव्हर झालेलं होतं. तर आम्ही ते कशा पद्धतीनं ऑपरेट करायचं ते पाहत होतो. ते त्याचे सगळे पार्ट वगैरे जॉईन करायचे चालले होते आणि मग इथं आम्ही असं ते किचनवरती सेट होते का ते पाहत होतो, म्हणून त्याला किचनवरतीच आणून ठेवलं होतं अशा पद्धतीनं. पण खूप छान आहे याची लाईट वगैरे. त्याच्यानंतर आम्ही सकाळी उठून टिफिन बनवायची तयारी चालू झाली होती. तर आज कोबी असाच पडला होता, तर विचार केला मस्तपैकी कोबीचे पण मोमोज बनवावे. जास्त भाज्या शिल्लक नव्हत्या, तरी पण कोबी आणि कांदा, थोडंसं मिरची, लसूण आणि कोथिंबीर अशा थोड्या भाज्या घालून मी मोमोजची तयारी चालू केली होती. इथे असं ब्लेंडरमध्ये मी घालून त्या भाज्या एकदम बारीक कट करून घेत होती आणि त्याच्यानंतर मी कांदा, लसूण, मिरची आणि कोथिंबीरही त्याच्यामध्ये असं मस्तपैकी असं कट करून घेऊन घेतलं होतं, कारण मोमोजसाठी सगळ्या भाज्या खूप बारीक चिरलेल्या आवश्यक असतात, नाहीतर त्या मोमोजमध्ये व्यवस्थित भरल्या जात नाहीत आणि व्यवस्थित शेप पण येत नाही मोमोजचा. तर आज मी इथं गव्हाच्या पिठाचे मोमोज बनवणार होते, जे खूप हेल्दी पण होतात आणि मुलांना पण खूप आवडतात. जे गिल्ट येत नाही मैद्याचे मोमोज खाण्याची, कधीतरी खाऊ शकतो आपण मैद्याचे मोमोज, असं काही नाही, पण शक्यतो आमच्याकडे पंधरा एक दिवसातून तर मोमोज असतातच असतात. जेव्हा पण कोबी दिसेल तेव्हा आम्ही मोमोजच करतो. काही लोकांना मंचुरियन वगैरे ट्राय करायची सवय असते, तर मंचुरियनपेक्षा आमच्याकडे मोमोजला खूप डिमांड आहे. माझ्या लहान लहान मुली आहेत दोन्ही पण, त्यासुद्धा तेच ट्राय करतात आणि गव्हाच्या पिठाचे असल्यामुळं तर खूपच टेस्टी पण आणि हेल्दी पण होऊन जातात त्या. तर इथे मी मस्तपैकी सगळं खूप असा एकदम असं बारीक चिरून घेत होती, ते बघू शकता.
त्याची तयारी चालू होती. त्याच्यानंतर मी मस्त असं कांदा, मिरची, लसूण हे सगळ्या गोष्टी पण त्याच्यामध्येच बारीक करून घेतल्या होत्या, जेणेकरून तो एकसारखा बारीक होऊन जातो. इथे बघू शकताय. त्याच्यानंतर मी कढई ठेवली होती. कढईमध्ये माझ्याकडे ब्लॅक पेपर पावडर नव्हती म्हणून मी थोडीशी काळी मिरी रोस्ट करून घेतली होती हलकीशी. थोडीशी तडतड झाली की नंतर थोडी थंड करून त्याला अशी छो थोडीशी बारीक कुटून घ्यायची. एकदम खूप त्याचा फ्लेवर पण मस्त येतो आणि घरच्या घरी तयार होऊन जाते मस्तपैकी काळी मिरी. त्याच्यानंतर मी थोडंसं तेल वगैरे टाकून घेतलं होतं, बाकी दुसरं काही नाही. फक्त त्याच्यामध्ये जे आपण बारीक कट करून ठेवलेलं होतं कांदा, मिरची वगैरे ते सगळं मी त्याच्यामध्ये ॲड करून दिलं. ते ते थोडंसं एक दोन मिनटं परतलं की त्याच्यामध्ये थोडीशी ती बारीक कुटून घेतलेली काळी मिरी होती ती पण त्याच्यामध्ये ॲड केली. त्याच्यानंतर कोबी वगैरे पण ॲड करून घेतला होता, जेणेकरून थोडासा सॉफ्ट होईल. आणि थोडा फास्ट गॅसवरतीच आपण ते परतून घेणार आहोत, नाहीतर त्याला पाणी सुटतं. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये सोया सॉस पण घालून घेतला होता आणि थोडंसं विनेगर घातलं होतं, जेणेकरून त्याचा टेस्ट खूप छान येतो. त्याच्यामध्ये दुसऱ्या कोणत्याही गोष्टी घालायची आवश्यकता नसते, कोणते मसाले, तिखट वगैरे अशी काही गरज नाही. फक्त चवीपुरतं मीठ घालून ते तुम्ही फ्राय करून थंड करून घ्यायचं असते. त्याच्यानंतर मी इथं गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार घालून ते मस्तपैकी असं मळून घेत होते. त्याच्यामध्ये थंडच पाणी मिक्स केलं होतं आणि त्याने मस्तपैकी असे ते पीठ मळून घेतलं होतं. नंतर दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करून दिलं ते पीठ थोडं घट्ट मळून आणि मग त्याच्यानंतर अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटल्या होत्या आणि त्याच्यामध्ये एक एक चम्मच मी ते आपण जे कोबीचे मिश्रण करून ठेवलेलं होतं ते त्याच्यामध्ये भरून मोमोजचा असा मस्तपैकी शेप दिला होता. आणि नंतर एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं आणि ते पाणी उकळल्यानंतर जे मोमोज आपण तयार केले होते त्याच्यामध्ये ते आपण जसे मोदक वाफवून घेतो तशा पद्धतीचं ते वाफवून घ्यायचं आहे. नंतर दहा ते पंधरा मिनिटांनी आपले मस्त असे मोमोज तयार होऊन जातात. त्याचा शेप पण खूप छान येतो, फक्त कलर थोडासा डार्क असतो कारण ते आपल्या गव्हाच्या पिठाचे असतात, त्याच्यामुळे पूर्ण व्हाईट नाही दिसत ते. त्याच्यानंतर आता मोमोज तर झाले, पण त्याच्यासोबत खायला चटणी तर हवी ना. मग त्याच्यानंतर मी इथे दोन टोमॅटो, कांदा आणि लसूण हे सगळं कट करून घेतलं होतं आणि पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये बॉईल करून घेतले होते, जेणेकरून ते खूप सॉफ्ट होऊन जातं आणि टोमॅटोची स्किन पण आत आत आपण मस्तपैकी पील करू शकतो. नंतर ते सगळं पी थंड करून घेतल्यावर पील करून घेतलं टोमॅटोची स्किन आणि त्याच्यानंतर ते मिक्सरला एकदम सॉफ्टली फिरवून घेतलं होतं.
एकदम मस्त अशी फाईन ब्लेंड करून घेतलं होतं. नंतर एका छोट्या टोपात तेल गरम करून त्यात थोडी लाल मिरची पावडर कलरसाठी टाकली होती, थोडं तिखट आणि त्याच्यामध्ये मीठ घालून ते सगळे ब्लेंड केलेलं मिक्सचर त्याच्यामध्ये टोपामध्ये ओतून घेतले आणि मिक्स असंच मस्तपैकी मिक्स करून घेतलं. नंतर त्यामध्ये पण थोडंसं विनेगर आणि थोडं चिमटभर साखर घालून घ्यायची, जेणेकरून थोडा त्याचा टँगी फ्लेवर येतो आणि आपली चटणी खूप मस्त तयार होते. आणि त्याला फक्त पाच ते सात मिनटं मस्त बारीक गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातील तिखट वगैरे फ्लेवर सगळा निघून जाईल. त्याच्यानंतर मी इथं मस्तपैकी टिफिनला आपली चटणी आणि मोमोज पॅक केले होते, जे की खूप छान झाले होते आणि चटणी पण आपली खूप सुंदर झाली होती. त्याच्यानंतर मी स्वतः नाश्त्यासाठी आपली मोमोची चटणी आणि मोमोज ते पण छान ट्राय केले, खूप सुंदर झाले होते ते आणि खूप टेस्टी पण लागत होते. तर इथे मी मस्तपैकी नाश्त्यासाठी मोमोज टेस्ट केले होते आणि ते खूप एन खूप छान झाले होते. त्याच्यानंतर माझ्या दोन्ही मुली उठल्या होत्या, तर त्यांना फर्स्ट चहा आणि बिस्किट लागतो. मग आम्ही सगळ्यांनी तिघींनी मिळून इथं मस्तपैकी चहा बिस्किट एन्जॉय केलं होतं. जे आपलं पार्लेजी बिस्किट आहे ते सगळ्यांचं खूप फेवरेट असते. तर इथे असं मस्तपैकी आम्ही तिघींनी मिळून चहा आणि बिस्किट एन्जॉय केला होता. तर असा होता आजचा आपला सकाळची सुरुवात. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. इथे आम्ही मस्तपैकी चहा एन्जॉय करत आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.